नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्यावरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बाय the way, जरा गंभीर विषयावरती बोलणार बरं का. <laughs> गंभीर नाही, खरोखरीच आपल्यावरती परिणाम करणारा आणि आपण सगळ्यांनी जाणून घ्यावा आणि त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा असा हा विषय. कारण आपलं ते फक्त कर्तव्यच नाहीये, तर आपली ती जबाबदारी पण आहे आणि त्याचबरोबर आपल्याला मिळालेलं ते प्रिव्हिलेज सुद्धा आहे. आणि म्हणूनच या सगळ्या विषयाची माहिती, येस मला कळलेलं की तुम्हाला कळलेलं आहे <laughs> म्हणून मी अजून काही वर्णन नाही करणार आहे. येस, मी मतदानाविषयी बोलतीये. बरंच काही काही मतदानाविषयी बोललं जातं सोशल मीडियावरती, हॅशटॅग मतदान, hashtag voting, oh my god I just did vote वगैरे असं सगळं केलं जातं, किंवा खोटी शाई लावून नाही नाही का, म्हणजे यांनाच मतदान करा त्यांनाच मतदान करा असं सगळं केलं जातं. पण मित्रमैत्रिणींनो, दुर्दैवानं आपल्यापर्यंत फॅक्ट्स पोचत नाही. आपल्यापर्यंत कोणाना कोणाचे तरी शब्द किंवा मतं पोचतात आणि आपल्यापर्यंत खरी आकडेवारी पोचत नाही आणि फॅक्ट्स पोचत नाहीत, स्टॅटिस्टिक्स पोचत नाहीत. आणि म्हणूनच मला कधी कधी असं वाटतं, कोणत्याही गोष्टीचा स्टँड घेणं इंस्टाग्रामवरती असेल, फेसबुकवरती असेल किंवा ट्विटरवरती असेल, याची सध्या तर मला भीतीच वाटायला लागते. त्याचं कारण असं की मला असं वाटतं की मी फॅक्ट्स चेक केलेत का, मला या विषयातले संपूर्ण माहिती आहे का? प्रत्येक विषयाला दोन्ही बाजू असतात, तर त्या दोन्ही बाजूंचा मी अभ्यास केलेला आहे का? मग या विषयीची पूर्ण माहिती नसताना मी कसं काय काही पोस्ट करू शकते? I am sure तुम्हाला पण असंच वाटलं असेल, नसेल वाटलं तर वाटायला पाहिजे बाय the way. <laughs> तर म्हणूनच हे सगळे फॅक्ट्स आणि खरोखरीच काय चाललंय एक्झॅक्टली आणि कोण उभं राहिलंय निवडणुकीला, काय आहे त्यांचा सगळा इतिहास आणि ते त्या लायक आहेत का, आपण कोणाला मतदान करायचं, त्याच्या मागचं राजकारण काय आहे, खरोखरीच विकासाचं राजकारण चालू आहे का, त्यांचं कॅम्पेन काय म्हणतंय, त्यांनी प्रॉमिसेस कुठचे केलेत आणि त्यांनी ते खरंच पाळलेले आहेत का, या सगळ्याविषयी आपण ऑलरेडी स्टोरीटेल ॲपवरती बोललेलो आहोत. पण त्याच संदर्भातली आणि त्याचीच माहिती देण्यासाठी आज माझ्याबरोबर स्टुडिओमध्ये आलेले आहेत
Abhay Kulkarni.
Yes, welcome sir, welcome sir. आणि मला आता तुम्हाला भरभरून प्रश्न विचारायचे आहेत.
बोला बोला बोला.
मला या प्रश्नावरूनच माझी ही इतकी छान गंभीर माहिती आता सगळी दिल्यानंतर, मी तुमचं सगळं हे पॉडकास्ट विषयीचं वर्णन केल्यानंतरच तुम्हाला कळलं असेल, त्याच्यामुळे माझा सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय गंभीर आणि आता मला एक सिरियस प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे, आणि तो महाराष्ट्रातला इतिहास म्हणजे ऐतिहासिक असा तो काय म्हणत आपण, खूप मोठा चेंज करणारा आणि माझ्या आयुष्यावरती खूप परिणामकारक असा मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही हा मोदी कुर्ता जो घातलाय तो कुठून घेतलाय तुम्ही, कारण तो खूप छान दिसतोय.
<laughs> नाही, हा म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच या पद्धतीने प्रश्न विचारला असल्यामुळे हे सांगायला पाहिजे की मोदी या नावाचा करिश्मा नक्कीच आहे, पण विश्लेषण.
Sample complete. Ready to continue?